जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचे हल्ले थांबत नाही. शुक्रवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास दोन बिबट्यांनी रभाजी मामा भोर यांच्या गोठ्यावरती कालवडीवरती कालवड त्यांनी ठार केली, त्यांनी फस्त केली आहे. जुन्नर तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले वाढत असताना वन विभाग मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे.
ही घटना रात्री एक वाजता.
एक वाजता. मग त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
आम्ही घरी जेवण करायला गेलो होतो.
मग तुमच्या हे केव्हा देण्यात आलं का वासरू वाघाने खाल्लेलं आहे?
बा मग एक दीड वाजता असं आमच्या लक्षात आलं, दोन वाघ होते.
दोन. तुम्ही स्वतः पाहिले का वाघ?
हो, पाहिले.
इथे वाघ किती दिवसापासून येतात?
हे डेलीच इथं वाघ चालूच आहेत नेहमीच.
वन विभागाने यावर काही उपाययोजना केली नाही?
हा, वन विभागाने येऊन इथं सगळी चौकशी केलीच पाहिजे त्याच्यावर.
वाघाचा हा होणारा त्रास साधारणतः तुम्हाला किती दिवसापासून होत आहे?
आता साधारणतः हे काय नेहमीच चालूच आहे त्याचं, कधी नाही असं काही नाही, नेहमीच वाघ दिसतातच. भोरवाडी फाट्याच्या तिथून खाली जाताना पण पाच वाघ आणि एक तरस हे तिथं भेटले.
आता तुमची वन विभागाकडे काय मागणी आहे?
आता वन विभाग काय मागणी आमची, भरपाई त्यांनी करून द्यावा. तुम्ही जर सगळे असे वाघ जर सोडत असले काय शेतांमध्ये तर काय करायचं शेतकऱ्यांनी? हा,
किती दिवसाची कालवड होती ही साधारणतः?
ही आता पंधरा दिवसाची होती.
पंधरा दिवसाची कालवड होती का?
हो.
बर, त्याची आता काय किंमत असेल?
आता त्याची काय किंमत माहिती चांगली काय आता टक्केवारी होती, चांगली टक्केवारीची कालवड होती ती.
मग वन विभागाकडून तुम्हाला नुकसान भरपाई भेटावी.
भेटलीच पाहिजे.
तुम्ही वन विभागाला काही अं, संपर्क साधला का या संदर्भात?
अजून तर काहीच नाही साधला. सरपंचांना फोन केलाय, ते गावातून येत आहेत
बरं, चालतंय, ठीक.
आणि त्या बोळातून एक आला तिकडून. हा, एका या ठिकाणी बांधलं होतं इथं, हे रशीला पॅक बांधून ठेवलं होतं, ते बांधून मग त्यांनी बाहेर ओढून खाल्लं ते.
हां, म्हणजे बाहेर ओढून या साईडला खाल्लेला आहे.
हा, एका साईडला ओढलं, पण त्याची काय रशी येता आलं नाही, त्यांनी इथेच खाऊन घेतलं ते.
बरं, चालतंय, ठीक.
वन विभागाने याचा पंचनामा करून त्वरित संबंधित शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी केली गेली. लवकरात लवकर पिंजरे लावावे व बिबट्यांचा बंदोबस्त करावा. मानवी वस्तीवरती बिबट्यांचे प्रमाण वाढत चालले आहे, त्यामुळे वन विभागाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन पिंजरे लावून त्यांना जेरबंद करावे अशी मागणी यावेळी सरपंच यांनी केली.